विनिंग कॅप्टन माझ्याबरोबर आहे. विनिंग कॅप्टन, ऐकायला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. फर्स्ट डेपासनं जे विचार करत होतो और जे ड्रीम करत होतो ते आज शेवटी विनिंग कॅप्टन त्या मागे लागले.
एक मॅनिफेस्ट केलं जातं, राईट, की आपण सुरुवातीला ज्यावेळेस टुर्नामेंट खेळतो त्यावेळेस काय मॅनिफेस्ट केलं होतंस?
नक्कीच, फर्स्ट मॅचपासनं और इव्हन आमची जी एकदा टुर्नामेंटच्या आधी एक मीटिंग होती तेव्हापासनं आमचं एकच होतं की आपण टुर्नामेंट खेळतोय, जिंकायसाठीच खेळतोय, त्यासाठी जे पण ज्याच्याकडनं पण एफर्ट लागेल तो सगळे पूर्ण देतील.
एफर्ट्स जरूर लागले सगळ्यांकडनं, तुझ्याकडनं एफर्ट्स लागले. आज बॅटनी रन झाले नाही, तू एकही ओव्हर टाकली नाहीस, पण महत्त्वाचं काम मी कॉमेंट्री प्रत्येक बॉल करत होतो तू असताना, फील्ड प्लेसमेंट वॉज अमेझिंग आणि तू स्वतः जे एफर्ट्स देत होतास ते पण प्रत्येक बॉलला म्हणजे सगळ्यांना बूस्टअप करत होतो. शॉर्ट लेग लावावा का असं वाटलं?
नाही म्हणतोय, बॅटनी रन्स होतील नाही होतील आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे और बॉलला विकेट्स पडतील नाही पडतील कंट्रोलमध्ये नाही आहे. आमचं प्रत्येक मीटिंगला और प्रत्येक हर्डलमध्ये ते डिस्कशन आहे की तुम्ही इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स होईल नाही होईल कंट्रोलमध्ये नाही आहे. कंट्रोलमध्ये एकच आहे की 50 ओव्हर तुम्ही एफर्ट्स किती देता और इंटेन्सिटी किती ठेवता. तर माझा एकच ट्राय होता की पूर्ण 50 ओव्हर, ही मॅच नाही प्रत्येक मॅचमध्ये, की पूर्ण 50 ओव्हर्स मी माझा फुल इंटेन्सिटी देईल. आणि इव्हन सगळ्यांना पण सांगितलं होतं की आफ्टर डे एंड मॅच जिंकू हरू असं कोणाला वाटलं नाही पाहिजे की मी माझा आज 100% दिलं नाही आहे. तर ते एक होतं. आणि शॉर्टलेगचा जो प्लॅन होता ते असा प्लॅन ठरला होता की तिथे 4 विकेट होते, अजून एक विकेटची गरज होती, तर एक प्रेशर जस्ट एक ब्लफ होता की शॉर्ट लेग आणि यॉर्कर टाकायचा प्लॅन होता जो ऑलमोस्ट सक्सेसफुल झाला होता, बट थोडा गोईंग डाऊन होता. बट मला वाटतं की प्लॅनिंगशिवाय तर होणार नाही असं.
होणार नाही. पण तुला एक सांगतो, जोशी बुवांना तू शॉर्ट लेगला थांबायला सांगितलं होतं, त्यांचा चेहरा आम्ही कॅमेऱ्यात टिपलाय, तो जाऊन बघ, बिचाराची थोडीशी पळापळ झाली होती. He was not prepare for that position.
Not prepared, not of course not prepared. त्याला वाटलं पण काही नंतर कोणालाच नव्हतं वाटलं की शॉर्ट लेग लावेल. बट मी फर्स्ट बॉलला तेच विचार करत होतो की जर त्यांच्या बॅट्समननी सिंगल घेतल्या आणि नवीन बॅट्समन स्ट्राईकवरती आला तर जेवढं बाहेरनं बघून वाटतं की रामू असं डेडली स्पीड आहे, बाउन्स आहे, तर ते मनामध्ये कुठं ना कुठेतरी चाललं असतं. तर बॅटिंगला आल्या आल्या जर पहिला बॉल तिथे फिल्डर असेल तर of course is plays in the mind की बाबा मे बी बाउन्सर येईल का, मे बी पुढे येईल का, त्याच्यामध्ये एक विकेट अजून एक मिळू शकते असं वाटलं होतं.
मोठी विक्टरी आहे, कारण 350 केला तेव्हाच वाटलं होतं कुठेतरी सामना तुमच्या बाजूने झुकलाय. पण मी ब्रेकमध्ये तुझ्याशी बोललो त्यावेळेस तुला नव्हतं वाटत की मॅच जिंकले. तुझं म्हणणं होतं जोपर्यंत मी ऑलडाऊन करत नाही किंवा 50 ओव्हर संपत नाही तोपर्यंत मॅच संपली नाही आहे. हे कसं डोक्यात येतं?
नक्कीच 350 रन्स आम्ही जर केलेत तर ऑफकोर्स समोरचे पण करू शकतात, तर त्यासाठी तुम्ही प्रिपेअर राहायला पाहिजे. और रादर जर समोरच्यांनी केले तर आम्ही पण करू शकतो. तर हे प्रत्येक टीमचंच मला वाटतं तयारी असते त्या हिशोबाने. आणि त्यांची जी स्ट्रेंथ होती और त्यांची बॅटिंग चांगली असल्यामुळे त्यांनी सकाळी पहिले बॉलिंग घेतली होती. सो ऑफकोर्स हे त्यांच्या स्ट्रेंथला बॅक करत होते टू स्कोअर 350 और जे पण स्कोअर होईल तो. तर आमचं असं होतं की त्यांनी चेस करू ना करू फरक नाही पडत, आम्ही आमची जर बेस्ट बॉलिंग टाकून तरी पण केला तर ठीक आहे, अदरवाईज तर रिझल्ट आमच्याकडनंच जाईल असं नक्कीच आहे.
अगदी खरं, रिझल्ट यांच्याकडनं जायला आणि तुमच्याकडेच लागलेला आहे. Well played, congratulation. That was winning captain Yash Kshirsagar.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.